रासायनिक खतांच्या व कीटकनाशकांच्या अतिवापरामुळे जमिनीचे आरोग्य बिघडले. यावर फक्त एकच उपाय, ऊर्जित शाश्वत जीवाणू समृद्ध सेंद्रिय खत.
अधिकृत वितरक काजवा शेतकरी सेवा केंद्र, पणदूर.
योग्य पद्धतीने ऑपरेट नव्हतं होत आणि वाहनांच्या रांगाच रांगा लागत होत्या. तर युजरचं आपण लक्षात घेता, त्यांची मानसिकता लक्षात घेता आता सध्या आपण बंद करताय. ज्या जेव्हा कधी हे पूर्ण ऑपरेशनली फंक्शनल आम्हाला ऑपरेट करायला मिळेल, आम्ही तेव्हा सुरळीतपणे चालू करू.
आता
आता याचा काही निश्चित वेळ मी सांगू शकत
किती किती दिवस चालतील? किती दिवस?
एम एच झिरो सेवन करा.
नाही. जोपर्यंत फंक्शनिंग आणि टेस्टिंग जोपर्यंत पूर्ण होत नाही त्याच्यानंतर आपण चालू करू.
आता
आता एवढं एवढं
सध्याच्या
राजकीय दबाव आल्याची देखील चर्चा आहे.
सगळं असताना पण टोल सुरू का केला?
हे मला निर्देशच तसे होते ना एन एच आयकडनं, तसे की सुरू करायचे
टोल सुरू का केला?
अं, डांगे साहेब, राजकीय
होते, त्यामुळे आपण सुरू केलेलं आहे.
आंदोलनाची भूमिका असल्यामुळे
दबाव आला असल्याची चर्चा देखील आहे.
नाही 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 आंदोलनाचा काही विषय नाही आहे याच्यासाठी. आपल्या नाही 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 असा काही विषय नाही आहे.
डांगे साहेब, राजकीय दबाव असल्याची चर्चा होते.
बघा, तुमच्या समोर तुम्ही इथे प्रत्यक्ष तुम्ही उभे आहे, तुम्हाला लक्षात येत आहे की युजर युजर किती सफर होत आहे, त्यांना किती वेळपर्यंत लाईन लागली आणि पूर्ण लेन ऑपरेट नसल्याकारणाने आम्हाला पण कळतं की ॲज अ ऑपरेशन म्हणून ते त्रास आणि शेवटी आम्हाला फेस करायचं आहे. त्या पद्धतीने लोकांना लोकांच्या रोषाला आम्हाला समोर जातो जावं लागतं.
नेमकं एन एच नेमकं एन एच काय म्हटलं आता?
कधी सुरू होईल हा टोल?
काही बोलले नाही ते, मला बोलले की आता ठीक आहे आपण ऑपरेशनल करू. बाकी याच्याबद्दल माझ्याबद्दल माझी काही चर्चा झाली नाही त्याबद्दल. तेच वरच्या
डांगे साहेब, जे स्थानिक आहेत इथले एम एच झिरो सेवन आहेत, त्यांचा निर्णय काय होणार?
त्याच्याबद्दल त्यांच्याबद्दल मला अजून कुठले निर्देश आलेले नाही. जसे निर्देश येतील आपल्याला कळवण्यात येईल.
पण आता टोल कधी सुरू होईल? रात्री बिघाड
सर, मला याच्याबद्दल निश्चित शाश्वती नाही आहे. जर असं असतं तर मी तुम्हाला डेफिनेटली सांगितलं असतं.
तुमचं नाव आणि पद.
माझं नाव राहुल रामचंद्र डांगे आहे. मी कोरलमधला सिनियर मॅनेजर. टेक्निकल प्रॉब्लेम असल्याकारणाने आपण बंद केलेलं आहे.
नाही, पण तुम्हाला मी काल पत्र मागितलं, तुम्ही पत्र दिलं तुम्हाला हां
दिलं दिलं पत्र सर, तुम्हाला पत्र पण दिलं, ते फॉरवर्ड केलं आणि याआधी आपण ऑपरेशनल होणार नाही असा विरोध आहे. या संदर्भाचं पत्र ऑलरेडी आपण एन एच आयला पण दिलेलं आहे.
दिलं, पुढे काय?
त्यांनी त्यांनी आम्हाला सुरुवात करायला सांगितली ॲज पर कॉन्ट्रॅक्टर आम्हाला ते ते करावं लागणार ना त्यांनी, त्याच्यामुळे आम्हाला आम्हाला पेनलाइज व्हायसाठी आम्ही म्हणजे स्वतःहून आम्ही म्हणजे बघा हे जे आहे की जर एखाद्याला कॉन्ट्रॅक्ट मिळाला आहे तर त्यांना जबरदस्तीने जर कुठल्या गोष्टी तुम्हाला स्टार्ट करायचं तुम्हाला
जोपर्यंत लोकांच्या इथल्या ज्या सगळ्या मागण्या आहेत, इथली भूसंपादनाचे विषय आहेत, इथले अजून कामं पेंडिंग आहेत, त्यानंतर जिल्हावासियांचा एम एच झिरो सेवन टोलचा विषय आहे, लक्षात घ्या मातीचा, हे सगळे विषय झाल्याशिवाय तुम्ही तुमच्या कंपनीला कळवा.
सर ठीक आहे
रोज रोज टोल फोडायचे, टोल बंद करायचे, हे तुम्ही एकदाच त्यांना कळवा, नाही तर एकदा सगळं फोडून टाकणार, लक्षात ठेवा. शेवटचं सांगतो तुम्हाला.
ठीक आहे
हा, सारखं सारखं यायला लावू नका, रोज रोज तेच तेच गोष्टी नको.
नको नको नाही सर, चालेल.
आणि आम्ही रोज येऊ, हे तुमचे स्टाफ नाही रोज येणार का इथे?
नाही नाही
तुम्ही रोज येणार का इथे?
रोज पोलीस बोलवणार का तुम्ही?
आम्ही आम्ही इथे आम्ही ते रोज आहोत इथे.
तुम्ही काल पत्र तुमच्याशी
हो, रोज पोलीस बोलवणार.
तुम्ही दोन दिवस, तीन दिवस, चार दिवस राहाल, आम्ही कायमचे आहोत इथे.
काल बोललो मी, टोल सुरू करू नका सांगितलं, सकाळपासून कशाला वसूल केली?
सर, वसुली स्टार्ट करायला टेक्निकली त्यांनी सांगितलं कारण ॲज पर क्लॉज आम्हाला तो करावा लागतो.
तुम्ही कळवा ना वर.
कळवलं ना सर. तुम्ही तुम्हाला कळवण्याच्या आधी म्हणजे एन एच आयला आम्ही दोन दिवसाआधी पत्र दिलं, नऊ तारखेचं पत्र मी तुम्हाला दाखवू शकतो.
नाही तर त्यांना इथे बोलवा आणि वस्तूची दाखवा, मग बघू पुढचं काय ते.
तुम्ही एक काम करा ना, तुम्ही वरचे जे बोलताय ना त्यांना एकदा बोलवा इकडे,
त्यांना त्यांना इथे त्यांना बोलवा.
एक मिनिट सर, माझ्या ऑफिसमध्ये.
त्यांचाच कार्यक्रम करतो.
नाही, ते ऑफिसवाले महत्वाचे नाही, ग्रामस्थ महत्वाचे आहेत.
हा, घ्या घ्या फोन.
पहिले इथे हो, इकडे हो, हो. तो कट करा, कट करा. अरे, इथे राहण्यापेक्षा मोठे कोण नाही.
हा, बोल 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 बोल.
हाँ सर, हाँ सर.
घेऊ नको सांगत असतील तर होण्याचं काय?
हाँ, कुछ नहीं सर, ये लोकल पब्लिक है, उनसे बात करने के लिए बोल रहे, तो वो उनसे बात कर रहे थे. ठीक ठीक.
हा बाजार बंद करा इथला.
हाँ है सर.
तुम्ही त्यांना इथे बोलवा आणि वस्तू दाखवा.
नियोजित नियोजित बस स्टँड जे आहे त्या ती पूर्ण झाली का बघा, ड्रेनेजची व्यवस्था झाली काय बघा.
सतरा सतरा.
शौचालयाची व्यवस्था आहे का बघा, ॲम्ब्युलन्स आहे का बघा. इथे ऍक्सिडेंटला आम्ही कायम मदत करतो पंचवीस वर्ष.
हे बघा, हे स्वतः आहेत, यांचे भूसंपादनाचे पैसे मिळाले नाही, हे स्वतः आहेत.
ॲम्ब्युलन्स आहे इथे. आम्ही शेतकरी आहोत, इथले स्थानिक भूमिपुत्र आहोत. इथे स्थानिकांना नोकरी मिळणार की नाही मिळणार, ॲम्ब्युलन्स आहे की नाही, शौचालय आहे की नाही? ट्रकवाले सगळे उघड्यावर रस्त्यावर संडासला जातात, मग त्यांच्याकडनं तुम्ही टोल माफी करा ट्रकवाल्यांना. संडास आला नाही तर तुमच्या मालकाकडे घेऊन जावा.
दिलेलं आहे आम्हाला टोल,
तुम्ही पत्र मागितलं त्याच्यानंतर पुढे त्यांचं काय आलं का?
त्यांचं काहीच रिप्लाय आलेलं नाही.
रिप्लाय नाही आला तर तुम्ही कळवा ना त्यांना.
आम्ही त्यांना
सगळे ट्रकवाले उघड्यावर असतात, सगळे आमच्या आमच्या जागेत हकतो आणि पैसे हे गल्लो जमा करून राजस्थानात घेऊन जातले.
रोज रोज यायचा टोल अडवायची आणि भाषण करायला याला काय अर्थ आहे का?
आणि जर रिप्लाय नाही आला तर त्याला सगळं तुम्ही आम्हाला तुम्ही आदेश आम्हाला देऊ नका, कलेक्शन करा, आदेश देऊ नका, त्यांना सरळ सांगा आणि आम्ही
तर टोल सुरू करायचा ना, त्यांना इकडे बोलवायचा.
आणि ट्रक आणि ट्रकवाल्यांना इथे शेडमध्ये संडास बांधा आधी पहिले, इथे इथे हागायला येऊन दे त्यांना.
करणार नाही. आम्ही समोर तुम्ही समोर येता आम्हाला, पब्लिक समोर तुम्ही समोर या म्हणावं.
एकदाच काय तो येतो समजला.
मिलिंद शेठ, दोन्ही साईड दोनशे ट्रक थांबलेले असतात. दोनशे ट्रकचे सगळे ड्रायव्हर क्लीनर संडासा इकडे जातात. तिकडेच तुम्ही शेड बांधा आणि त्यांना त्यांना संडासाची व्यवस्था करा. मग नाही तर त्यांना टोल माफी करा. तुम्ही सेवा देता ना, मग त्यांना संडास आणि बाथरूमची व्यवस्था कोण करणार, ॲम्ब्युलन्सची व्यवस्था कोण करणार?
नाही नाही, मेवा घेता पण सेवा देत नाही, असं चालू आहे इथे.
हा, तुम्ही गल्ला जमा करणाऱ्यांना इथे आणा. जे गल्ला जमा करणार इथं घेऊन जाणार आहेत त्यांना इथे आणा.
सर करतो
लेबर नको आम्हाला.
आणि आश्वासन नको, लेखी.
आता काय आम्ही आता पावसाळ्यात रिकामीच आहोत.
तुमच्या डिपार्टमेंटला त्यांना सांगा किती पत्रव्यवहार इथल्या ग्रामस्थांनी लोकप्रतिनिधी केलेत ते.
ठीक आहे सर.
इथले अजून बरेच प्रश्न पेंडिंग आहेत, भूसंपादनाचे पैसे मिळाले नाहीत, समजलं काय?
सिटीतलं काम बाकी आहे, तिथे तपतप गळतंय, तिकडे धबधबे झाले आहेत. आता लोक तिकडे जाण्याऐवजी इकडे जाणार आता दिस काय तुमच्या धबधबे म्हणून. त्या.
बरोबर आम्ही या टोलच्या विरोधात काम करीत आहोत आणि आमचे सिंधुदुर्ग व्यापारी महासंघाचे ग्राहक, व्यापारी, सर्व होलसेल काम करणारे व्यापारी यांना जो त्रास होणार आहे या त्रासासाठी आम्ही हा बंदचा पुकार केलेला आहे. हा अरबी समुद्र आणि सह्याद्री याच्यामध्ये असलेला आपला जिल्हा आणि त्या जिल्ह्यात हा टोल निर्माण करण्यात आला आणि नेहमीच्या ग गरजेसाठी कामाला जाताना, शासकीय कामाला जाताना मग वकील असतील, डॉक्टर असतील, त्यांना सुद्धा हा टोल भरावा लागणार आहे. आणि हा टोल तीन तालुक्याला म्हणजे वैभववाडी, कणकवली आणि देवगड या तीन तालुके आमचे प्रभावित होत आहेत आणि तेथील ग्राहक आणि व्यापारी सुद्धा होत आहेत, नागरिक होत आहेत आणि यांचा सगळ्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी आणि हा टोल कायमचा रद्द करण्यासाठी माफी मिळावी म्हणून आम्ही हा बंद पुकारलेला आहे. आणि जोपर्यंत टोल बंदचं लेखी आश्वासन घेणार त्याच वेळी आम्ही उठू, नाहीतर उठणार नाही.
बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, आमच्या मागण्या मान्य करा, मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा, खाली करा.
आता तात्पुरता टोल बंद करण्यात तांत्रिक बिघाड झाल्यामुळे त्याबद्दल काय सांगाल?
तांत्रिक बिघाड कुठचा आम्ही चालूच करायला देणार नाही. तांत्रिक बिघाडचं काय नाही, सगळे आमचे नेते मंडळी आली, आता आम्ही चालूच करायला देणार नाही. आणि हा हा ना आमच्या जिल्ह्याचे दोन भाग करणार आहे. हा खारेपाटणला न्या, नाहीतर दुसरीकडे न्या, इथं नाही. आम्हाला आमच्या लोकल फिरायला सुद्धा टोल आम्ही देऊ शकत नाही, ही आमची मागणी आहे.
तात्पुरता बंद करण्यात आलेला आहे. काय
आणि दैनंदिन कामकाजामध्ये अडथळा निर्माण करणारा हा ओसरगावचा टोल नाका आहे. आत्ता अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे मागच्या वर्षभरामध्ये प्रचंड पत्रव्यवहार, गाठी भेटी, मग राज्य सरकार असू दे किंवा केंद्र सरकार असू दे यांच्याकडे आम्ही केलेले आहेत. एन एच आयचे जे कोल्हापूरचे उजाळेवाडीचे जे अधिकारी आहेत पंदरकर साहेब आणि त्यांचे इतर सहकारी, आम्ही त्यांची सकाळपासून या ठिकाणी वाट बघतोय, पण अद्यापर्यंत ते समोर आलेले नाही आहेत. कारण ज्या वेळेला आत्ताचा कोरल असोसिएटचा कंत्राटदार राहुल डांगे जे खास नागपूरवरनं इकडे आलेत राजस्थानच्या कंपनीच्या वतीने, त्यांना ज्यावेळी विचारलं तर ते म्हणतात ते एन एच आयचे अधिकारी गायब झालेत. तर आमची मागणी आता हीच आहे की ज्या वेळेला एन एच आयचे अधिकारी, पी डब्ल्यू डी नॅशनल विभागाचे अधिकारी आणि जिल्हा प्रशासन ज्यावेळेला आत्ता आमच्या समोर येऊन चर्चा करेल आणि लेखी स्वरूपात आम्हाला लिहून देईल की आजपासून हा ओसरगाव टोल नाका कायमस्वरूपी बंद करण्यात आलेला आहे किंवा एम एच झिरो सेवन नोंदणीकृत आर टी ओ रजिस्ट्रेशनच्या गाड्यांना इथं टोलमुक्ती मिळालेली आहे, त्यानंतरच आम्ही सगळे टोलमुक्त कृती समितीचे पदाधिकारी आणि सदस्य बाजूला होणार, अन्यथा हा एकही काउंटर चालू करायला देणार नाही, अशी आमची ठाम भूमिका आहे.
ते मला साहेब मला माझा साहेब माझा मुद्दा असा आहे, माझा मुद्दा साहेब असा आहे, सातत्याने तुम्ही तारखा जाहीर करता आणि प्रत्येक सामाजिक कार्यकर्त्याला कामाला लावता आणि सकाळी टोल टोल वसूल का केला?
आणि सकाळी टोल
तुम्ही आठ वाजल्यापासून टोल वसुली करताय,
लोकांच्या अकाउंटला परत केला.
तुम्ही तो पहिले
किती लोकांचा टोल वसूल
हा मग थांबवलं कशाला
तुम्ही तुम्ही आला होता कशाला मग? मला साहेब आमचा मुद्दा तुमच्या आमचा
हा बरोबर आहे.
टोल का थांबवला?
त्याच्यामध्ये प्रॉब्लेम ऑपरेट नव्हत्या.
उत्तर द्या, उत्तर द्या, उत्तर द्या, उत्तर द्या. आपण थांब ना, ना, ना,
दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं.
अरे नाहीतर अरे टेक्निकली आपण काय आता जाहिराती फिरतो, कोण लंडनवरून फोन करतात, कोण जाहिरात करतात की आता टोल आम्ही माफ केला. म्हणजे तुमचा जनरली काय असतं, म्हणजे ऍक्च्युअली टेक्निकल काय बुवा तुमचा टोल माफ झालाय?
तुमचे कोण आहेत त्यांना बोलून घ्या इकडे.
नाही नाही ह्यांना नाव म्हणजे ऑपरेशन तुम्ही हे नसल्यामुळे माफ केला, म्हणजे आता ऑपरेशन परत सुरू होईल दुपारनंतर, परत चालू कराल.
नाही, असा काही निर्णय झालेला नाही आहे.
हा
मी मगाशी पण बोलते मी सांगितलं की आम्ही जेव्हा ऑपरेशन चालू केलं तर तिथं लाईन एवढी लागायची, दोन दोनच लेन त्यांनी ऑपरेशनली करून दिला.
हा
आम्ही चार दिवसाआधी सांगितलं त्यांना की जर चालू करायचं आहे तर आम्ही असं पत्र पण दिलं एन एच आयला की हे सगळं फंक्शनिंग करा किंवा हे जे प्रॉब्लेम्स आहे हे तुम्ही रिझॉल्व्ह करा, तरच आम्ही चालू करू. तर त्यांनी आम्हाला बोलले की आम्ही पोलीस प्रोटेक्शन आम्ही दिलं, तुम्ही राहा, तुम्हाला त्रास होणार नाही. पण फिजिकली जेव्हा इथे आलो तर लेन ऑपरेट व्हायला तयार नव्हत्या. रात्रीपर्यंत ते बोलले की आहे तयार सगळ्या गोष्टी, पण जसं आप आम्हाला लक्षात आलं की ऑपरेशन होत नाही, उगाच त्रास होत आहे, म्हणून त्यामुळे म्हटलं आम्ही ऑपरेशन करायला नाही.
म्हणजे आता तरी आता तुम्ही काय करा, तुम्ही लक्षात घ्या, ऐका तरी
मग हे टेक्निकल याच्यावरच बंद केलं त्यांनी. मग
आमच्याबरोबर बैठक घेतल्याशिवाय
तुम्ही ना,
तुम्ही ऐकून घ्या हो,
चालू करायचं नाही तुम्ही पहिलंच.
नाही नाही
जास्त बोलत बसू नका.
हा,
तुम्ही काय करा, तुम्ही जिल्हाधिकारी असतील किंवा इथले व्यापारी संघाचे अध्यक्ष आहेत त्यांना सगळ्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही असं उद्या सकाळी पेपरमध्ये देणार आणि उद्या जाहीर करणार तर चांबडी तोडणार इथे, माहिती आहे ना?
नाही नाही, राजकीय व्हायला, हे राजकीय व्हायला देऊ नका साहेब, राजकीय
नाही, नाही, ऐकू ऐकून साहेब साहेब आम्ही साहेब आम्ही ऐकून
कोणालाही सोडणार नाही.
व्हायला देऊ नका.
हा,
आम्ही काही तुमचं ऐकून घेणार नाही.
तुम्ही तुम्ही मध्येच नाही नाही तुम्ही मध्येच
सगळ्यात आम्ही
तुम्ही सांगा, आम्ही काम करणार नाही. आम्हाला
पहिल्या जिल्ह्यातल्या जिल्ह्यातल्या लोकांना विश्वासात घ्या आणि तारखा जाहीर करू
हा नाही नाही राज आणि
पण मग तुम्ही खाणार.
नका. तारखा जाहीर केल्या तर तुम्हाला त्रास होणार.
मी तुम्हाला आश्वस्त करतो की
आणि यांना तारखांचे अर्ज बघायला वेळ नाही आहे.
आणि त्याच्यात आणि त्याच्यात राजकीय हो साहेब.
जिल्ह्याचा निर्णय होत नाही तोपर्यंत चालू करायचा नाही.
नाही नाही हो, राजकीय इश्यू करायला देऊ नका.
आम्हाला पर्यायी रस्ता हा मिटवा.
राजकीय राजकीयाच्या भानगड तुम्ही नका पडू.
करू नका तुम्ही.
नाही नाही मग आज आज सकाळपासून जन एक मिनिट, आज सकाळपासून जनते
राजकीयाच्या भानगड तुम्ही पडू नका.
भाई भाई एक एक एक
भाई तुम्ही तुम्ही ना साहेब उद्या असं डिक्लेअर करा की ह्या नेत्याने सांगितल्यामुळे थांबवलं, असं असता कामा नये.
हा, हे आम्हाला चालणार नाही साहेब, काय झालं तरी.
नाही, आम्ही थांबवणार, आम्ही थांबवणारच.
नाहीतर कोणामुळे थांबलं असं एक तर
असं कोणामुळे केलं नाही.
आम्ही M H zero seven M H zero seven आम्ही टोल भरणार नाही.
थांबलं असं सांगा, थांबलं असं
एक जिल्ह्याच्या बाहेर घेऊन चला, नाही तर त्या गोव्याच्या हद्दीवर घेऊन चला, आम्ही पैसे भरणार नाही.
खारे पाणी नाही गोवा मध्ये जिल्ह्याच्या घालत
कोण टोल?
आणि तुम्ही जर टोलचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं तर तुम्ही तुमच्या कंपनीला कळवायला पाहिजे की आम्हाला हे जमणार नाही काम म्हणून.
नाही पाहिजे.
हा, तुम्ही साहेब राजकीय याच्यात भानगडीत पडू नका.
आताच कळवा, आताच आताच कळवा.
त्रास होणार इथे, आम्ही सोडणार नाही तुम्हाला सुद्धा.
जोपर्यंत सिंधुदुर्गाचा मिटत करायचा नाही आणि जबाबदार तुम्ही
आणि तुम्हाला वाटत असेल पुन्हा आमच्यावर एक दिवस दाखल होईल, तुम्ही कायम राहायचं इकडे.
आणि रोज तुम्ही काय करणार? एक एम एच झिरो सेव्हन वाला भरणार नाही, काय करणार तुम्ही त्याचं?
पैसे घेतले ना सकाळी
हा, मग तेच सांगतो, जोपर्यंत जनतेचं सहकार्य नाही, जनतेला विश्वासात घेत नाही, तोपर्यंत आम्ही टोल भरणार नाही आणि तुम्ही चालू करायचं नाही.
जिल्ह्यात टोल घ्यायचाच नाही कोणाजवळ.
नाही नाही आता आता नाही नाही
परत तारीख डिक्लेअर करायची नाही. तुम्ही कशी काय निविदा दिली जनता नाही म्हणजे
सर?
आम्हाला जिल्ह्यात विश्वास लोकांना
लोक का जमले आज? आज लोक का जमले? तुम्ही तारीख दिल्यामुळे जमले.
हो, ते रिटर्न करणार, ते रिटर्न करणार, ते पहिले पैसे लोकांचे रिटर्न करा.
पहिले पैसे रिटर्न करा लोकांचे.
नाही नाही तुम्ही काय करा माहिती आहे, ही आता आता लक्षात घ्या, एक व्यापारी संघाचं आंदोलन आहे की सगळ्या सर्व पक्ष लोकांना घेऊन आंदोलन आहे, त्याला सगळ्यांचा सर्व वासियांचा पाठिंबा आहे. उद्या कोणतरी सांगेल की उद्या टोल गोळा करा, उद्या टोल करा, कोणतरी लंडनवरून येईल, कोणतरी मुंबईवरून सांगेल, कोण हे
परत परत हे नको.
धरी ना मोबाईल तोंडात
असं नको.
आणि तुम्ही जर हे असेल ना तर जिल्हाधिकाऱ्यांना पाठवा, यांची बैठक घ्या आणि सांगा की
रीतसर मिटवा जिल्हाधिकाऱ्यांकडे.
नवीन दिलास का झाला, बाकी काय नाही.
असा उद्या आम्ही टोल घेणार आहे ते वस्तू, नाही तर तुम्ही काय करणार, पोलिसांना एक पत्र द्याल आणि उद्या टोल घेतो असं जमणार नाही.
हा,
पोलिसांना पोलिसांच्या पुढ्यात
ताकदीवर करू नका.
सोडणार नाही तुम्हाला,
हा पोलिसांना सोडणार नाही.
आणि आम्ही आम्ही कोण घाबरणारे नाही, आमची लढाई.
हा तुम्ही करू नका. चला,
आणि परत जसे बाकीच्याची उद्घाटन करताना म्हणजे जनतेला लूट, जनतेला जे लुटताय ना त्याचं उद्घाटन करा.
तुम्हाला सांगितलं
बरं साहेब, तुम्ही आता एक ऐका ना, आता एक सांगा तुम ए ऐका ऐका तुमचा आता निर्णय काय ते सांगा ना, निर्णय सांगा, ते बाकी झाला.
आजपासून टोल चालू होणार, सत्ताधाऱ्याने उद्घाटन करून हो त्या
निर्णय आमच्या कंपनीतर्फे
ऐका ना,
बॅकआउट बॅकआउट.
हा, बोला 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 बोला.
इकडे बघा आणि सांगा.
थांबा ना, ए
हा थांबा, एक मिनिट, एक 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 मिनिट.
ए द्वारका थांब रे.
मीडियावाले मीडियावाल्यांनी घेऊन दे.
नाही नाही, समोर.
आपण
हा, ए, ए भाई, असे या, असे या, असे या, या, असे या.
तुम्ही असे आणि अली साहेब, अली साहेब,
सांगा सांगा इकडे सांगा.
गोवामध्ये गोव्यामध्ये सगळा रस्ता झाला, गोव्यामध्ये एक टोल नाहीये. चला तुम्ही गोव्याला, एक टोल नाहीये.
निर्णय सांगू ना त्याला.
सिंधुदुर्गाला टोल कसला?
बोला, सांगा आता.
तुम्ही सांगा काय ते, तुम्ही काय निर्णय घेतला तो सांगा.
आमच्या कंपनीच्या वतीने जोपर्यंत
ते जरा शांत राहा.
मागे मागे घे, मागे.
वैभव,
बोला बोला बोला.
आमच्या कंपनीच्या वतीने हा निर्णय घेण्यात आला आहे, जोपर्यंत इथल्या स्थानिकांच्या मागण्यांचा विषय जो पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथे टोल ऑपरेशन चालू करणार नाही.
पूर्ण होत नाही.
जी गाडी पासिंग आहे या गाडीला या टोलवरनं त्या ठिकाणी माफी व्हावी. स्वतंत्र लेन सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी जाण्या आणि येण्यासाठी स्वतंत्र लेन या टोलमध्ये द्यावी. तसं होत नसेल तर हा टोल सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बाहेर, हद्दीच्या बाहेर घेऊन जावा, मग तो गोव्यामध्ये असेल किंवा खारेपाटणच्या बाहेर. अशा प्रकारची आमची या ठिकाणी मागणी आम्ही लावून धरलेली आहे. सातत्यानं की अशा प्रकारच्या तारखा ह्या नॅशनल हायवेकडनं जाहीर केल्या जातात आणि अशा प्रकारचा सगळा त्रास हा सामाजिक प्रतिनिधींना त्या ठिकाणी होतो. पण ही लढाई सिंधुदुर्गासाठी आहे आणि ही आम्ही एकत्रपणे या ठिकाणी लढतोय. खरं तर अनेक उद्घाटनं करत असताना या अनेक सत्ताधारी श्रेय घेतात. आज या ओसरगाव टोलचं ज्यावेळी उद्घाटन होतंय याचं श्रेय घेण्यासाठी कोणतरी आला पाहिजे होता, कारण आपण आजपासून जनतेची लूट त्या ठिकाणी करणार होतो आणि म्हणून याचं श्रेय सुद्धा त्या ठिकाणी कोणी घेतलेलं नाही. आणि म्हणून आज आम्ही जे आमचे अनेक मुद्दे वा सातत्यानं वृत्तपत्राच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या ठिकाणी मांडलेले होते आणि म्हणून आज या संपूर्ण एकजुटीचा त्या ठिकाणी विजय झालेला आहे. आणि म्हणून परत सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेला विश्वासात घेतल्याशिवाय, लोकप्रतिनिधींना विश्वासात घेतल्याशिवाय आणि एम एच झिरो सेव्हनला माफी मिळाल्याशिवाय हा टोल त्या ठिकाणी चालू होत नाही. ही सर्वसामान्य जिल्हावासियांची भूमिका.
दोन महिन्यापूर्वी नॅशनल हायवेचे अधिकारी दिल्लीचे आणि या विभागाचे बांधकाम मंत्री आणि आम्ही सगळे कोकणातील आमदार एकत्र या संदर्भात बसलो होतो आणि त्या बैठकीमध्ये आम्ही अशी मागणी केली होती कोकणातल्या आमदारांनी की जोपर्यंत मुंबई गोवा पूर्ण रस्ता होत नाही, या रस्त्याचं नाव काय आहे की मुंबई गोवा झारापासून पात्रादेवीपासून झाराप पात्रादेवीपासून इंदापूरपर्यंत, आणि हा आता फक्त पॅच पॅचमध्ये रस्ता पूर्ण झालेला आहे. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातला पंच्याण्णव टक्के रस्ता पूर्ण झाला आहे, परंतु ज्या रस्त्याचं अस्तित्व झाराप ते इंदापूर आहे हा जोपर्यंत रस्ता पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या लोकांनी जमीन लवकर दिली आहे, आमच्या जिल्ह्यातलं काम लवकर झालं म्हणून आमच्यावर अन्याय नको. हा रस्ता जो पूर्ण होईल, संपूर्ण देशामध्ये जी परिस्थिती आहे त्याप्रमाणे आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा ही परिस्थिती होणार आहे आणि त्यामुळे पूर्ण रस्ता झाल्यानंतर आपण या संदर्भात विचार करूया. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कृती समितीने ठरवलं की सिंधुदुर्ग जिल्ह्यातला क्षेत्रफळ छोटं एकदम आहे. आज आपण बघितलं असेल की हा तीस वीस किलोमीटरमध्येच म्हणजे कणकवलीपासून कुडाळमध्ये वीस किलोमीटरच्या अंतरामध्येच दररोज लोक येतात, त्या लोकांना लोकांना त्रास हे करावं लागतात आणि त्यामुळे हा टोलला संपूर्ण सिंधुदुर्गवासियांचा विरोध आहे. परंतु दुर्दैवाने हा टोलवर टोलच्या ठेकेदारीसाठी भांडणं सुरू आहेत की असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. कारण एखादी कंपनी घेते आणि त्या कंपनीला जेव्हा सुरू करतो तेव्हा दुसरी कंपनी या ठिकाणी येते आणि त्यामुळे दररोज म्हणजे मस्कर म्हणजे जवळजवळ पाच ते सहा वेळा झाले की टोल सुरू होणार आहे. म्हणजे लोकांचा अंदाज घेतात की काय, परंतु लोकांचा अंदाज घेणार नाही तर हा टोल नाका जर जबरदस्तीने सुरू केला तर निश्चितपणे आमच्यावर केसी झाल्यात, कोर्ट झाल्यात, तरी लाठी झाल्यात, तरी हा कोर्ट हा जोपर्यंत लोकांनी एकत्र बसून हा निर्णय होत नाही, मुंबई इंदापूरपासून हा रस्ता पूर्ण सुरू होत आहे तोपर्यंत हा टोल आम्ही चालू करू देणार नाही, हा इशारा या ठिकाणी आहे. आणि त्याचबरोबर जे आता अधिकारी आहेत त्यांना आम्ही सांगितलं की तुम्ही पुन्हा पुन्हा तारीख डिक्लेअर करू नका. आणि एक माणूस खरं तर हे आंदोलन लोकांनी हातात घेतलेलं आहे. आज आम्ही या याच्या आधी सुद्धा लोक या ठिकाणी आलेली आहेत आणि त्यामुळे हे आंदोलन आता पोलिसांनी सुद्धा या प्रशासनाने सुद्धा पोलीस प्रशासनाने सुद्धा यांना त्यासोबत सक्त सूचना देण्याच्या विना इशारा सुद्धा आम्ही त्यांना देणार आहोत की उद्या कुठे कंपनी कंपनीचा एक माणूस येईल आणि टोल सुरू करतो म्हणून. आणि त्यामुळे ह्या टोलला आमचा पूर्ण विरोध आहे. काही लोक आत्ता आत्ताच मी मोबाईल व्हॉट्सअपला बघितलं सोशल मीडियाला की काही लोकांनी टोल थांबल्याबद्दल अभिनंदन केलं आहे, तसा काही लोकांनी लंडनवरून बसून प्रतिक्रिया दिल्या आहेत आणि हे लोकांवर धुळफेक फेकण्याचं काम आहे. कारण सकाळीच मला आता इथे आल्यानंतर कळलं की सकाळी भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर आहेत, त्यांनी स्वतः सांगितलं की मला टोल भरायचा आहे, मला वाट करून द्या. म्हणजे ही कुठेतरी दुपट्टी भूमिका भाजपच्या लोकांची आहे की असा प्रश्न आमच्या या ठिकाणी होतोय. आणि त्यामुळे या टोलला कोणचा सपोर्ट आहे कोणचा विरोध आहे पेक्षा आमच्या सिंधुदुर्गवासियांचा ठाम विरोध आहे एवढं मात्र नक्की आहे.
आमदार साहेब, आमदार नितेश राणे यांनी आता काही वेळापूर्वी माहिती दिली आहे की आपण टोल एजन्सीची कंपनीशी चर्चा केली आणि टोल अन्यायकारक टोल वसुली होऊ देणार नाही असं त्यांनी शब्द दिला आहे. तर त्याबाबत आपली.
त्यांचा त्यांचा ह्या टोल कंपनीकडनं दुसऱ्या टोल कंपनीसाठी हा टोल घेण्यासाठीच काहीतरी उठाठेव त्यांची चालू आहे. खरं तर आपण बघितलं असाल की आता ज्या आमदार नितेश राणे माझ्या माहितीप्रमाणे लंडनवरून त्यांनी ती प्रतिक्रिया दिलेली आहे. आज आपण ज्या टोलच्या अधिकाऱ्यांनी कृती समितीच्या लोकांना सांगितले की जी व्यवस्था झाली नसल्यामुळे आम्ही टोल बंद करतोय, म्हणजे लोकांचा विरोध असल्यामुळे आज आपण या ठिकाणी बंद करतोय. वरनं कुठलंही पत्र त्यांना आणलं नाही. माझी नितेश राणेंना आणि जठरांना विनंती आहे की तुम्ही तसं पत्र आणा आणि या टोलच्या अधिकाऱ्यांना तसं पत्र द्यायला सांगा. असं लेखी कुठलं पत्र देत आहेत? हे आहेत लंडनला आणि लोक आहेत रस्त्यावर, आणि लोकांनी रस्त्यावर असलेल्या लोकांनी खरं तर आंदोलन रस्त्यावर केल्यामुळे हा टोल बंद केला आहे आणि त्याचा श्रेय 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 हे कृती समितीला जात आहे असं आपण सर्वांनी या ठिकाणी बघितलं.
एवढे सगळे उभे आहेत आणि हे
टोल आम्ही भरणार नाही, भरणार नाही.
सिंधुदुर्ग जिल्हावासियांच्या एकजुटीचा, सिंधुदुर्ग जिल्हावासियांच्या एकजुटीचा,
कृती समितीचा, कृती समितीचा.
एम एच झिरो सेवन टोल माफी, एम एच झिरो सेवन टोल माफी,
टोल उद्ध्वस्त करू, नाहीतर टोल उद्ध्वस्त करू.
एम एच झिरो सेवन टोल माफी.
आणि
मागे जरा, मागे जरा, या येतं
माणूस.
हो, डांगे काय बोलवा ना असं तुम्हीच कसं घेता? डांगे काय बोलवा?
सरपंच सरपंच या.